New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
सततच्या पावसामुळे इचलकरंजी इथं जयहिंद मंडळाजवळील पेट्रोल पंपालगतचं जुनं झाड उन्मळून पडलं. या घटनेत पेट्रोल पंपाच्या छतावर आणि पेट्रोल घेण्यासाठी आलेल्या दुचाकीवर झाड पडून नुकसान झालं. नेहमीच या पंपावर वाहनधारकांची गर्दी असते. मात्र सततच्या पावसामुळे झाड पडलं तेव्हा वाहनधारकांची गर्दी नसल्यानं मोठा अनुचित प्रकार टळल्याची चर्चा परिसरात सुरू होती. सर्वत्र गेल्या चार दिवसापासून सतत पावसाची रिपरिप सुरू आहे. या पावसामुळे इचलकरंजीतील जयहिंद मंडळाजवळील रेऑन पेट्रोल पंपालगत असलेलं जुनं झाड आज सकाळी उन्मळून पडलं. उंच असलेलं हे झाड पेट्रोल पंपाच्या पत्र्याच्या शेडवर आणि दुचाकीवर पडल्यानं नुकसान झालं असून इलेक्ट्रिक वायरी तुटल्या आहेत. विशेष म्हणजे बसस्थानकापासून राजवाड्याकडे जाणाऱ्या मुख्य मार्गावर हा पंप असल्यानं नेहमी या पंपावर इंधन घालण्यासाठी वाहनधारकांची गर्दी असते. मात्र सततच्या पावसामुळे आज पंपावर जास्त वाहनधारक नव्हते. त्यामुळे अनुचित प्रकार टळल्याची चर्चा परिसरात सुरू होती.